नमस्कार, या रानभाजीला आपण काय बरं म्हणतात कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अतिशय चविष्ट अशी रेसिपी बघणार आहोत. एक कांदा बारीक चिरून घ्या. त्यानंतर एक हिरवी मिरची घ्या आणि तिला देखील बारीक असे कापून घ्या. त्यानंतर लसूणच्या 4-5 पाकळ्या घ्या आणि त्याच्यामध्ये आपण जिरे टाकून मुसळीमध्ये बारीक पेस्ट करून घ्या. सोबत हळद, लाल तिखट, लसूण पेस्ट, ओवा, मसाला, बारीक चिरलेला कांदा, एक वाटी बेसन पीठ, हिरवी मिरची बारीक कापलेली आणि खूप सारी कोथिंबीर आपण घेऊया.
आपण या रानभाजीला व्यवस्थित कापून घेऊया. ती चिकट असल्याने आपण सांभाळून ती कापून घेऊया. त्यानंतर आपण या कापलेल्या रानभाजीत एक वाटी बेसन पीठ ॲड करूया. तसेच आपण ओवा टाकूया. त्याच्यानंतर आपण लसूण पेस्ट ही ॲड करूया.
एक चम्मच घरगुती मसाला, त्याच्यानंतर एक चम्मच लाल तिखट आणि एक चम्मच हळद टाकून घेऊया. याच्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया. त्याच्यानंतर एक हिरवी मिरची आपण बारीक कापली होती ती देखील ॲड करू. त्याच्यानंतर आपण खूप सारी कोथिंबीर याच्यामध्ये टाकूया आणि चवीनुसार नमक टाकून हे मिश्रण आपण आता एकत्र करून घेऊया. यात आपण गरजेनुसार एक लहान वाटी पाणी टाकून ते एकत्र करून घेऊया. याप्रमाणे आपलं मिश्रण तयार झालेले आहे.
त्या मिश्रणचे आपण आता छोटे छोटे असे गोळे तयार करून घेऊ. गोळे तयार करत असताना व्यवस्थित प्रेस करून घ्या.
स्टीमरच्या भांड्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून आपण तयार केलेले गोळे एका प्लेटमध्ये घेऊन ते वाफेसाठी त्या भांड्यात ठेवूया. त्याच्यानंतर आपण ते भांडं बंद करूया. बंद केल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी उघडा आणि चेक करा आपण ठेवलेले गोळे व्यवस्थित शिजलेले आहेत का. जर शिजलेले असतील तर एका प्लेटमध्ये व्यवस्थित हळूवाररित्या ते आपण काढून घेऊया.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ते गोळे व्यवस्थित कट करून घ्या. गॅसवर एक कढई ठेवा, त्याच्यात तेल टाका, तेल तापून घ्या. त्यानंतर कट केलेले पीस त्या तेलात व्यवस्थित असे शिजेपर्यंत तळून घ्या. तळून झाल्यानंतर ते पीस एका प्लेटमध्ये काढून घ्या. सुंदर अशी प्लेट तयार झालेली आहे. या रानभाजीला आमच्याकडे घोळची भाजी असे म्हणतात आणि चिघळ देखील म्हणतात. या औषधी गुणधर्म असलेल्या भाजीचं सेवन केल्यानंतर आपल्या शरीराला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. आपण ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.